चला ये उठा. चा
Good morning.
Good morning, good morning. ए तिकीट.
काय पनवेलीला
हम्म
पनवेलीला
ओ तिकीट काय वरचे सगळे उतारले. हा काय
भांडूपला
ईट भांडूपला जाणार नाही ट्रेन. चला झालं तुमचं बॅगा वगैरे घेतलात? चला उतरवून घ्या लवकर, दोन मिनिटात थांबलेली. नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. तळाशिलातल्या तोंडवलीत आम्ही आज दुसरा दिवस असो. हे बघा, हे कॅप्सूल रिसॉर्ट, वैशालीज कॅप्सूल रिसॉर्ट. इकडे ना पाच रूम असत आणि पाच रूम काल बुक होते, आमच्या नावावरती होते. आणि वरती जो आता तुम्ही बघितलात जो ट्रेनसारखे जे सीट होते तर ते ग्रुपसाठी, म्हणजे तिकडे आमचे दहा बारा जण झोपलेले आणि बाकीचे सगळे इकडे दोन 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 तीन तीन झोपलेले. तर <clears throat> कालपासून आम्ही इकडे होतो. इकडे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली, केक कापलो, कारण आम्ही कापूक नव्हतो, कारण तेव्हा मयुरी बाहेर होता. आता सकाळचे किती वाजलेत माहिती आहे? सात. आणि सगळे हळूहळू उठतात, कारण आमका बोटीन काहीतरी जावचं असा, तर आम्ही तुमका सांगीनच. तर खूप मजा येईल. जर तुमका इकडे येऊचा असात तर व्हिडिओवरती नंबर दिलेलो असा, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून या बुक करू शकता. इकडनं रेवंडीतनं जर येऊचा झाला तर खूप जवळ असा, आणि मालवणमधनं मला वाटतं वीस किलो वीस का बावीस किलोमीटर पडता, आणि इकडनं येल्यावरती पाच मिनटं लागतात, पाच दहा मिनटं लागतात बोटीन. तर तुम्ही <clears throat> मालकांशी कॉन्टॅक्ट केलात तर ते तुमका थंय नेऊ घेऊ शकतात. तर मी बाकीची सगळी माहिती त्यांच्याकडनं घेऊन मी तुमका देईनच. तोपर्यंत तुम्ही रूम बघून घ्या. हे बघा, हे असे पाच रूम असत वैशाली कॅप्सूल रिसॉर्टचे.
आम्ही सकाळी उठलो मस्त सहा वाजता.
आता पण तिथे डॉल्फिन बघेल ना.
हम्म. इकडे ह्या साईडीक नदी असा तुमका दिसत असत तर गाडीच्या तिकडे पुढे. आणि हे बघा, हे समुद्र. ही त्यांची प्रायव्हेट जागा असा, म्हणजे प्रायव्हेट बीच असा. तर आता रूमची व्यवस्था जराशी हल्लेली असतली, पण ह्या बघा, या कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितला नसाल तर कालची व्हिडिओ बघा. हे बघा, ह्यो वैशाली कॅप्सूल रिसॉर्टचं बोर्ड, इकडे नंबर असा. तुम्ही नंबरचं स्क्रीनशॉट मारून घ्या, फोन करा आणि येऊ शकतास. आता आपण बीचवरती जाऊया. ही बघा, ही जागा पण त्यांचीच असा, प्रायव्हेट जागा असा. लकी दादा माका वाटता ड्रोन फ्लाय केला ना. इकडे तुम्ही व्हॉलीबॉल वगैरे खेळू शकतास. परत बर्थडे पार्टी, अजून कसली पार्टी असत तर तुम्ही इकडे अरेंज करू शकतास, साजरो करू शकतास. काय हो भुरभुरेवाले, काय म्हणतास? कोणी एवढं. चला गाईज, गुड मॉर्निंग. आता आपण काय चाललो? कवडा आयलंड. चला अक्षय, चला डॉल्फिन पण बघूचे असत.
चला.
चला हो.
सहा सीटर ती.
आता आपली बोट इलेली असा.
सुरुवात. जॅकेट आता दिसणार नाही. ह्याच्यात मला लकी सुद्धा बसाचो हा, माहित आहे ना तुमका?
चला चला,
जॅकेट घाला, जॅकेट घाला.
सगळ्यांनी जॅकेट घाला. हो ना, विराजला दोन द्या.
दोन दिले का?
असा असा ना, असा दिसला काय झाला जॅकेट मग घाली बुडा.
<laughs> ओके.
सह्याद्रीत उगम पाहून आता ही येऊन समुद्राला मिळते. सगळ्यांनी शाळेमध्ये ऐकलंच असेल की नदीचं रूपांतर खाडीत होतं आणि खाडी येऊन समुद्राला मिळते. तशी कालावलीची खाडीमध्ये गड नदीचं रूपांतर होतं, पण नकाशावर बघाल तर गड नदी म्हणूनच त्याचा उल्लेख आहे. आणि आता आपण जाणार आहोत ते समुद्र आणि गड नदीचा संगम पॉईंटवर. जसं तारकर्लीचा संगम पॉईंट आहे कर्ली खाडीचा, तसाच गड नदीचा संगम पॉईंट आहे. तर तळाशील आणि सर्जेकोट या दोन गावांच्या मधून ती जाऊन समुद्राला मिळते. या बाजूला आहे रेवंडी गाव, जे माझं स्वतःचं गाव आहे, आणि या बाजूला तळाशील. आणि आता आपण कवडा आयलंड बघायला जर आपल्याला दिसले तर आपण डॉल्फिन देखील बघणार आहोत. बघूया काय लक आहे आपलं.
येस. हे आता आपण खाईलो Kavda rock.
Kavda rock, Kavda rock.
Kavda island का म्हणतात तर आपल्याकडे जे कवडे मिळायचे, म्हणजे कवड्याची माळ महाराज घालायचे किंवा गोंधळ्यांच्या गळ्यात जी कवड्याची माळ, ते कवडे आधी इकडे मिळत होते म्हणून त्याला कवडा आयलंड. पण माझ्या माझ्या बघण्यामध्ये आम्हाला देखील एक मिळालेला आहे कवडा इकडे, साधारण या साईजचा कवडा मोठ्या साईजचा मिळालेला आहे. दुसरी गोष्ट, इकडे फ्रेश कालवा मिळतात, मोठी कालवा असतात.
हा हा हे बघ.
इथे आता तुम्हाला यात खडकांवर दिसतात ना, ही सगळी कालवं धरलेली आहेत.
हम्म.
तर ही मोठी कालवं बोचायला इकडचे लोकल फिशरमॅन येतात, नाही असं नाही, पण ती कालवं काढून पुन्हा ते रिटर्न जातात. आणि तिसरी गोष्ट, रापण महोत्सवला जो मेहरावळा बघितला तुम्ही, ज्याला सी अर्चिन म्हणतात, तो मेहरावळा इकडे मिळतो खाली.
हम्म हम्म.
तो खाली जाऊन बुडाला जाऊन काढावा लागतो तो, त्याला असे काटे असतात.
ओके.
आणि
आपल्या कोकणात
कोण
मोठा बेट हा.
येतोय तडा घेतो काय
चारी साईडना समुद्र आणि मध्येच ही सगळी खडका.
हे वर इगलचा
खतरनाक.
पेंग्विन म्हणते.
आणि हे त्यांचं घरटा बघायचं कुठे.
हम्म. आणि ते तो त्याचं घर तिकडे आहे ना, त्याच्यामुळे ते बिंदास खाली बसले,
हा, इकडे दोन पक्षी आहेत, हे बघा, समोर तुम्हाला दाखवतो झूम करून.
काय सिग्नल म्हणतात का त्यांका?
ते बघा, इथे समोर दिसतात ना, काही बघा इथे.
मारामारी करतात.
इकडे आहे बघा.
आ! खतरनाक खतरनाक. वा वा. आणि एकदा मार, आणि एकदा. शेवट शेवटची शेवटची. अरे वा, अरे वा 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 वा. परत एकदा बाबू, परत एकदा.
गणपती बाप्पा,
मोरया. परत एकदा सोन्या,
बस एकदा उडी मार,
सोंकुल्या.
एकदाच एकदाच उडी मार, एकदाच उडी मार.
एकदा एकदा एकदा.
शेवट शेवट शेवट.
अरे हे ते पाटील चालवतात त्याच्या बोट, खयचो उडी मारतलो तो.
तीन वेळा वरती येता, परत इतक्यात वरती होतो ना, पुढे जाऊन वरती येतो.
चला.
दोन बोटीच्या मध्येच घेऊ त्याचा. मंडळ म्हणतोय.
अरे वा वा वा, ओ, ओ, क्या बात है.
बस बस बस.
अरे बाबा बाबा बाबा, वा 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 वा, लाजवाब लाजवाब.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हा बोल.
येतलो येतलो आता आड्यावर येतो.
हॅलो. अ, कधी?
आता एकदम पुढ्यात येतलो बघ.
हा ठीक. हा बोला सर. हा अ, आपल्याकडे संगम हा कोकोनटमध्ये. हा रे.
अरे बापरे.
चला ठीक आहे. हा काय अ, एक पंधरा वीस मिनिटात जेटीवर पाठवतो, येते. गोप गोप गोपाळ हा चला ठीक. एकूण सात मोठे बा. हा. वेळ लागणार हे घनश्याम.
फोटो काढूचे असतील तर.
तर मंडळी, आपण आता शिंपला आयलंडला इलेले असो. तिकडे आपल्याला आता उतरायचं असं. सगळ्यांका डॉल्फिन बघून झालेले आहेत, सगळे खुश झाले डॉल्फिन. मस्त आहे. त्यांचा प्री वेडिंग चालू झाला का तिकडे लगेच?
शिंपला आयलंडला येलो,
इकडे फक्त शिंपले दिसतले जास्त.
बाकीचे पण मोठे येतले, जसं दादा बोलतो त्याच्या अगोदर आपण
हम्म कुठचा आयलंड आहे सांग मयुरी?
शिंपला आयलँड.
शिंपला.
शिंपलात ना? हो, इथे सगळीकडे शिंपले आहे.
ए मंडळ मंडळींनू, कसा वाटला? मजा आली? हा चला, आता आपल्या खय जायचा? गावने गाव.
हे नक्की ना, पण त्याचं कुठे आहे?
चला.
काय काय
तर मंडळींना, आपण आता बोट सफर करून इलो. कालपासून आपल्या आमका आपल्या आमका फिरवल्यानी. ते नाव कसं म्हटलात?
ललित.
ललित दादा. आणि कालपासून आमका फिरवल्याने, आज आमका डॉल्फिन पण दाखवल्याने. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आणि?
हो मस्त.
अं, आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस बारा अकरा त्र्याण्णव.
हां ओके.
हां,
इकडे इल्यानंतर
आम्ही तोंडोळी तळाशीला किंवा मालवणला आल्यानंतर तुम्हाला डॉल्फिन सफर, मँग्रोव्ह सफर, जंगल सफर, समुद्रातले पूर्ण राईड जे आहेत, वॉटर स्पोर्ट वगैरे सगळी राईड आपल्याकडे आहेत. आणि आपली जी बोट आहे ती साडेतीन टनेज कॅपॅसिटीची आहे आणि याच्यामध्ये वीस लोक बसतात.
माझं स्वतःचं बोट चालवायचं गव्हर्नमेंटचं लायसन पण आहे, बोटचं काढायचं आहे कारण बोट नवीन आहे.
बोट मस्तच चालवतो आम्ही, आता अनुभवलाय, बरोबर की नाही?
हा, कारण माझं गव्हर्नमेंटचं लायसन आहे बोट चालवायचं. आपल्याकडे सगळ्यांना कंपल्सरी जॅकेट्स आहेत, थ्रो रिंग आहे आणि सेफ्टी बॉक्स पण आहे.
म्हणजे सेफ्टीची सगळी काळजी घेतली जाते तुमच्याकडे.
इमर्जन्सी काय प्रॉब्लेम आहे हा सेफ्टी आणि मंडप पण आहे सावलीसाठी.
ओके
यायचं असेल तर आवर्जून या, कॉल करून या. चालेल.
ओके, स्क्रीनवरती नंबर दिलेलो हा.
आणि thank you हा एवढं मस्त फिरवल्याबद्दल.
ओके, डॉल्फिन पण आपल्याला थोडे दिसले.
तुझ्या हा मस्त, कारण तुझ्यामुळे डॉल्फिन दिसले.
ओके
दुसरा कोण असला असता तर जाऊया म्हणून सांगितलं नसतं.
चालेल, ठीक आहे, या.
ओके, thank you.
हो,
मस्त, चाल, आम्ही तुझे आभारी आहोत.
आभारी आहोत सगळ्यांचे.
मस्त वाटला.
चला आता नाश्ता करूया,
एक नंबर. डॉल्फिन आमका दिसले या नशीब आमचा. खूप म्हणजे खूप
नाश्ता करूक जाऊया आता.
या लाईव्ह फिशिंगला पण या, लाईव्ह फिशिंग पण करतो.
नक्की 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 येऊया.
हा, फिशिंग साठी पण तुम्ही बोट घ्या करतात ना?
चालेल,
फिशिंग साठी पण.
पण हे करतो ना.
हो हो चालेल. फिशिंगसाठी पण आम्ही नेट फिशिंग, हुक फिशिंग, आपले गोव्याहून पण कस्टमर येतात.
ओके.
ओके, चला आता आम्ही नाश्ता करूक चाललो. नाश्ता वाजता येता काय आता काय माहिती नाही. कणकावक बसले रे सगळे लगेच इल्या इल्या. हा काय नाश्ता?
पोळी चटणी.
गुड मॉर्निंग हो. <laughs> हा काय इकडे किचन बघा. ओके, आणि कालपासून आमका जेवण जा काय सगळा दुपारपासून होता तर काकीनी एकदम भारी केलेला सा जेवण. ओके, आंबोळी चटणी,
काय वाटण्याची.
काळा वाटाण्याची उसळ. वा, पाय माझे इले नाही ना. वा भारी आहे.
मस्त.
काळ्या वाटाण्याची उसळ म्हटल्यानंतर विषयच फिनिश. ते काळ्या वाटाण्याची उसळ भारी ना.
हो होय जबरदस्त.
पोळी पोळी आणि काळ्या वाटाण्याची उसळ.
तू आधीच नंबर लावला ना जे आता नाश्ता करू मगाशी येईलच तेव्हा.
कधी कधी तू लावला आधी, मी आत्ता इले, मी आत्ता इले.
नाही, मा- माझो काय विषय, आपला उपाय.
हे भारी सर,
फरारीन जरा त्रास दिला तुका. एक नंबर, एकदम फ्रेश.
आता मी घेऊ ना. तर मंडळींनो आता वैशाली कॅप्सूल रिसॉर्टला आम्ही tata bye bye good bye करत परत येतो असं सांगत आम्ही आता निघालो आपापल्या घराक.
काय करा माहिती का, पहिले परत टाक.
तर हे सगळे आता कसली मीटिंग लावले नाही काय माहिती नाही.
कसं होतं कधी कोलॅब टाकल्यावर तुझं अल्गोरिदम कमी होतं, हा नाही बरोबर, त्याचा व्हिडिओ.
गायज चला मजा येली सर, मजा येली. इकडे जर तुमका सगळ्यांका ग्रुप घेऊन येऊचो असत तर व्हिडिओवरती नंबर दिलेलो असा, त्या नंबरला कॉल करा. आणि तुमका काय सांगूचा कसा वाटलंय, म्हणजे सगळे क्रिएटर काय त्रास दिले नाही का तुमका?
कोणाचा त्रास नाही, काय नाही, व्यवस्थित एक नंबर.
ए चला.
ओके, तर व्हिडिओवरती नंबर दिलेलो असा, त्याच्यावरती कॉल करा आणि तुम्ही इकडे तुमचा ग्रुप घेऊन येऊ शकता. इकडे पाच रूम असत आणि एक मस्त सगळ्यांसाठी हॉल असा, त्यामुळे का दाखवले तो सकाळीच. आम्ही एवढे जण होतो सगळे, बरेचसे गेले.
त्यांचा फक्त एडिट करू नको हा.
हो हो काय ते हा
ते पाठी आहेत ना.
इथे
जे सगळे कालपासून आपल्या चमचमीत चमचमीत जेवण घातल्यानी
त्याला तिकडे बोलतो.
तो दुसरा ती खुर्ची घे, खुर्ची.
पडद्यामागे होते ते काकीने खूप, काकी काळ्या वाटाण्याची उसळ एवढी अप्रतिम झालेली ना की मी अक्षरशः नाश्ता जेवलोय जेवलोय नाश्ता.
जरा
कडे वर काय आहे तुझा? वर काय आहे?
अरे ये ना,
लेडीज आहेत सगळे, असं काय करतो?
काढा रे फोटो काढा.
अरे
मंडळींना आता एका ना वीस किलोमीटर फिरान जायचं आणि आम्ही दोन मिनिटात लगेच पोचतलो. तर ए ए ए चल ना बोटीत टाकूया ना, बोटीत येतली.
आणि सावंतवाडी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष
हो येतली, बोटीत येतली.
सरांगे
हे थांब थांब
चल ना चल ना.
जाऊन दे रे आता, मारते
तेका मला खूप टेन्शन दिला.
अरे पाठी बांधूया ना, टायर ह्याच्या हवा ना टायरात.
आणि सावंतवाडी व्यापारी संघटनेचे खास माणूस आणि गुप्तहेर त्यांचे विराज बेटे इथे आले, तर खूप खूप thank you so much.
<laughs>
तुम्ही सावंतवाडीचे एवढे मोठे व्यापारी संघटनेचे माणूस अजून पण इथे आलात.
तीन तेका प्रमोशन हा तेका जाऊन
हो नाही नाही नाही, निघ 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 मारू किक मारू, चल जाऊन दे, जाऊन पोचल पोचल.
चल ए, चल जा लवकर जा. <laughs> स्टार्टर हा. चला टाटा.
ए हळू जाय बेट्या.
ए चला कॅप्सूलचो स्टाफ टाटा. चला टाटा.
बोलाय सगळे that one नंतर.
टाटा.
चला बाय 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 बाय.
मोबाईल कोणाचा राहिला? मोबाईल कोणाचा राहिला?
अरे आणि रेड बॅग कोणाची तिकडे राहिली ती घेतली?
ए मोबाईल कोणाचा?
राहू दे राहू दे, राहू दे राहू दे राहू दे, नंतर नंतर गरजेचं नाही.
नंतर नंतर परत परत येलो का द्या.
चला thank you.
बाबांसारखे फोटो नाही ना आमच्या घरात.
<laughs> टाटा ये आला झाला आलं. <laughs> टाटा आता लकीच्या घराकडे पोहोचलेलो. त्याच्यानंतर इकडे सगळ्यांच्या गाडी होते.
आई ये पुन्हा आरामात
तर आता आम्ही निघतलो. याची चावी हरवली, तो का आमच्या बरोबरच येतो आता.
घेऊन गेलो माझ्याकडे.
हा
हा मुंबईला आहे. मुलुंड ना.
ए तो पण चावी भेटत नाही तो पण गाडीतून उतरणार नाही सांग.
तो म्हणता जोपर्यंत माझ्या गाडीची चावी नाही तोपर्यंत मी बाकीच्यांका पण जाऊ द्यायचं आहे ना.
जायचं तर माझ्यावर सगळ्यांनी.
तर मंडळींनो आता आम्ही निघालो घराक. पण पण काय झालं माहिती आहे, मयुरीक ना इकडचा इकडचा असा ना डोळ्यावाला सरबत आवडायचा ना, आता आवडाक लागला. आता ह्या सांगता थांबाक दे सरबत दे. आणि श्री आज आज जाऊक बघता.
जास्त थंड नको.
श्री श्रीची सुट्टी संपली.
Back to Mumbai.
Back to pavilion. फलाटामधील अंतरावरती लक्ष द्यामध्ये जाणार.
हे बरोबर
फलाट फलाट फलाटामधील अंतरावरती लक्ष द्या.
होती होती.
लक्ष द्या.
नाही, राहू दे, राहू दे आता.
हे बघा, हे हे बघा सब्जा, सब्जा आपण घेऊन ठेवूया आता, समजलं का? थंड असतो आहे ना. <laughs> आणि मयुरी गिफ्ट दिले नाही.
हा हे सब्जा, या ग्लासवर माझा कब्जा.
हे बघा आता हे दिलंय, आता आपल्याला इथे यायची गरज नाही. <laughs>
पिशवी तरी काढा.
हा योग नको आता, आपणच बनवून बनवून खायचा.
नाही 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 नाही.
काय आता का घाबरतात सगळे मिशीमुळे.
<laughs>
हो,
हा मिशी होय, मिशी मर्दानगी कशाक म्हटली
मग.
त्याला व्हिडिओ करतात काय?
<laughs>
असं नाही. कट करू शकते ना तेवढा कट करू शकतो.
हम्म.
मग काय तुम्ही सांगता का या गेलं तर आमच्याकडे येऊची ना ती मग लिंबू टाकते मग नाही.
मी तुमका सांगलंय, मी कोणाच किती घराकडे.
असं चला आमका काय.
चल टायसू, चल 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 टायसू, चल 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 चल, धावत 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 धावत. हा काय गाडी गाडीत जात काय? काय म्हणतो? अरे माऊ माऊ माऊ,
ए माझं माव कुठे तो? आले आले अच्छा कला जाते कुठे काला झाला तू? आले माझ बाबू येतो. ये चल चल घरी चल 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 चल.
चल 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 चल. काय टायसू, काय तुझी भाषाच काय समजत नाही.
माऊ माऊ ये ये बेटू ये.
माझ्याकडे नको, चल माझ्याकडे नको. काय?
आता तो घरी नाही घेणार.
<laughs>
आता तिच्या मागे.